तुमचे सर्वांचे आपल्या उज्ज्वला होम स्टाईल कुकिंग या रेसिपीच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण बनवणार आहोत भगरीचे धिरडे. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. इथे एक वाटी भगर घेतली, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, मीठ घेतलेलं आहे आणि मिरची. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यात आपण सर्वप्रथम भगर भाजून घेऊया. आपली भगर भाजून झालेली आहे, तर आपण ताटात काढून घेऊ. इकडे भगर मी दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि पंधरा मिनिटासाठी भिजत ठेवते. तोपर्यंत आपले शेंगदाणे आपण भाजून घेऊ. शेंगदाणे इथे भाजून झालेले आहे, मी त्याचे साली पण काढून घेत आहे. अशा प्रकारे इथे हिरवी मिरची, शेंगदाणे आणि मीठ थोडंसं पाणी टाकून मी व्यवस्थित पातळ दळून घेत आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी दळून घेतलेलं आहे. इथे आपली भगर पण भिजलेली आहे, तर ती पण मिक्सरच्या भांड्यात आपण काढून घेऊ आणि थोडंसं पाणी टाकून ते पण दळून घेऊ. तर अशा प्रकारे भगर आणि शेंगदाण्याचं बॅटर आपलं धिरड्यांसाठी बनवून रेडी झालेलं आहे. त्यात मी थोडीशी साखर पण टाकून घेतलेली आहे. अशा प्रकारे व्यवस्थित हलवून आणि आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. ते पंधरा मिनटासाठी आपण झाकण ठेवू. तोपर्यंत आपण झिरक्यासाठी हिरवी मिरची आणि शेंगदाणे दळून घेऊ. पातेल्यात मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि दळलेलं मिश्रण टाकून घेतलं. त्यात मी पाणी पण टाकून घेतलेलं आहे थोडंसं. त्यात मी मीठ पण टाकून घेते आहे. तर आता आपण झिरक्याला पण एक उकळी घेऊ. इकडे आपलं बॅटर भिजलेलं आहे, तर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे, त्यावरती तेल टाकून घेत आहे आणि आपण धिरडं बनवून घेऊया. अशा प्रकारे गोल आकारात व्यवस्थित आपलं धिरडं संपूर्ण बाजूने व्यवस्थित गोला गोलाकार करून घ्यायचं. त्यानंतर एक पाच मिनटासाठी झाकण ठेवलं. पाच मिनटं झालेले आहे, बघू शकता तुम्ही आपलं धिरडं संपूर्ण बाजूने व्यवस्थित निघत आहे आणि वरतून पण थोडंसं तेल लावून घ्यायचं. आणि आता मी उलटं करून घेत आहे. उलटं केल्यानंतर पण तेल लावून घ्यायचं, म्हणजे धिरडं सर्व बाजूनी छान भाजलं पण जातं. आणि आता हे धिरडं मी काढून घेत आहे. अशा प्रकारे परत मी पॅनवरती तेल टाकून अशा प्रकारे सगळे धिरडे मी बनवून घेत आहे.
आपले संपूर्ण धिरडे बनवून रेडी झालेले आहे. त्याचबरोबर आपलं झिरकं पण रेडी झालेलं आहे. त्याचबरोबर मिरची. अशा प्रकारे आपले धिरडे बनवून झाले. तर रेसिपी कशी वाटली मला नक्कीच सांगा आणि आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.